रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlog या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. बघा ही या माझ्या चिरंजीवची सायकल, चिरंजीवच्या सायकलवरनं काल तिनं सात मिनटं काढलं होतं. आज चला आपल्या घराकडे जाऊया. हे बघा, नेहा दिदी आमची निघाल्या शाळेत. काय खाल्लंस का बाळा?
खाल्लं.
काय काय खाल्लं?
चपाती खाल्ली.
चपाती, छान चपाती खाल्ली होई. आणि अहो काय आमच्या विनोदनं आणलेला बोर्ड, याच्यावर रोज आमचा उपक्रम असो लिहायचा. हे गाण्यादादानं लिहिलंय आणि हे गाण्यादादा स्पेलिंग आहे ती बारक्या बारक्या आणि नेहा दिदीनं काहीच लिहिलं नाही ब्लॅकबोर्डवर. आणि ही आमची कन्यारत्न निघाली आता शाळेत. हसते कसं बघा गॉडवाणी. आणि इथं आमच्या बारक्याची तयारी चालली आहे शाळेत जायची. आत्ताशी कपडे घालतोय आणि बारक्याच्या चपात्या बनवत्या
ए, माझा काढू नका.
आणि वरनं मला म्हणते माझा काढू नका.
नकाच तर.
बघितलं का कसं आहे बघा. आणि आणि अजून सारखं भांडणं तुम्ही म्हणे त्याच्याला घरातले व्हिडिओ का दाखवत नाही, अशी रोज आमची भांडणं होती ते दोघांची आमच्या रोज भांडणं असती ती. असं घरातले व्हिडिओ बनवायला गेले की मला म्हणते नगच माझं कशाला काढताय, मी चांगली दिसत नाही. लगेच आमची छोकरी तेव्हा ती माय आमची तिथं आटपाटपी चालल्या मायची. आणि मोठा लोक आता वैरण आणल्या, गेला हातपाय धुयाला गेला का बाथरूममध्ये. आणि बघा असा चिरंजीव माझा एक तमतोय आरशात बघून. बाळा त्याला डोक्याला त्याला बी लावा डोक्याला, त्याला बी लावायचं मस्तपैकी. अजून मी आंघोळच केली नाही, आता आंघोळीला जाणार आहे मी. तर जाणार आहे आता मी पाटणला आज. तर तुम्हाला पाटणला घेऊन चला जा जाऊया मित्रांनो पाटणला आपण. काय आज घेऊन जातो तुम्हाला मित्रांनो पाटणला. कुणाल, अ कुणाल, कुणाल कुठे गेला? ही बघा आमच्या ताईनं, ताय कशाची डाळ आहे गाई?
तुरीची डाळ आहे.
तुरी डाळ भिजत ठेवल्या. अहो हे आमची ताई. स्वयंपाक झाला?
स्वयंपाक झाला.
काय काय बनवलं आहे जेवणात तात्यासनी?
आज पावट्याची आमटी, कोबीची भाजी,
हम्म बर, अजून नवीन काय बनवलं नाही हो?
घाऱ्या बनवलेल्या.
हा हा, मग एकच नंबर काम आहे. पैसा का रे?
नाही नाही
चल गण्याला बोलव. अजून गण्यानं आंघोळच केली नाही.
दिसत होते हो त्याच्यात.
तर हे काय दिसतंय का शूटिंग चालू?
गाण्यानं अजून आंघोळ नाही बाळा केली. बाबा आत्ताशी आला वैरणीस. ही आमची मित्रांनो बघा गल्ली, या गल्लीतनं चाललोय आता बाहेर मी रस्त्याकडे. समोर आमच्या रस्ता घराच्या समोर आहे. तर विशाल भाऊ उभं राहिले बघा, तिथं गाड्या येतात जातात आहे. तिकडं बस स्टँड आहे आमचं, घरा वा वाडीचं बस स्टँड आहे. माणसं तिथे बसली त्या शंकरा देवळाजवळ. आणि आमची अरे कुणाल कुठं आहे? कुणाल कुणी केला? ते आयशा बघा आलाय, आमच्या गाण्याचा मित्र आलाय आयशा. गाण्याला बोलवाय, अजून गाण्याची तयार नाही कसलीच. आताची वैरणीच ना आलाय गाण्या. आणि आईला आई कालच्या बघा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारच्या बघा अजून आईन आमच्या पूजा मोडली नाही, आता झाडून काढत्या. कुणाल पळ लवकर लवकर या.
कुठला आलाय?
कधी आलाय कुणाला बघा ते पळती पळती कसा बघा पळके अजून आला नाही दादा वाड्याचं.
हा येईल का?
बरं इयत्ता कितवीला आहेस तू?
सहावीला.
सहावीला. शाळा शिकवते का गुरुजी चांगलं?
हो, शिकत.
कुठलं तुम्हाला कुठलं सर कुठला आहे ते आता?
आता बहिरम सर आहेत.
बहिरम सर आहे. आईला विषय कुठला आहे त्यांचा?
सामान्य विज्ञान आणि गणित.
आणि इंग्लिशला कोण आहे?
इंग्लिश तर कांबळे मॅडम आहे नावावर.
तर चला आपण जाऊया आता. शेळ्या सोडायला चाललोय. मग वाजले ते बारा वाजून दहा मिनिटं झाली ती. आता शेरड सोडायला निघाली. काय नाही आपलं असंच हाक मारली गुड्डीला. शेरड वाराळती ती आता निघाली बघा शेरड सोडायला. आता जायला शेरड घेऊन रानात. कपडे चढवायचे बघा ते शेरड वाराडते ते. आवाज तुम्हाला येत असला तर मित्रांनो ऐकू शकता तुम्ही. हे बघा कसा दंगा उत्साह आहे कोंबड्यांचा. मंजुळी माझी वाटच बघते कवा खाया घेऊन येतो का ते वराडते शिर्डी. एक बसल्या बघा जानकी, इथं भुंडी आहे बघू शकता मित्रांनो. हे बघा आता म्हणजे बघा हे भाकरीत कसं तुकडं तुकडं बघा या कोंबड्या पळीत येतं खाली. भाकरी तुकडं पडलं की ते तिकडं भुंडीनं धनू कुटीला खायला द्या खायला द्या मला म्हणून. आता तिला पण खायला दिलं पाहिजे थोडंफार, न देऊन कोणाला सांगायचं. धर आता जायचं म्हशीला वाड्या टाकल्या, म्हशीनं वाड्या सगळं संपिले. तर पण ह्या वाड्याचा एक गणगा राहिला ते तिच्या फड्यात टाकतो. खाईल पोरांना माझ्या सहा बिंड्या काढल्या त्या वाड्याचा एकट्याला जाऊन राहणार. आणि शिवानीनं काय ठेवलंच नाही, शिवानीला काय टाकलं होतं ते सगळं संपवलं शिवानीनं. आणि ह्या नव्या म्हशीनं बी संपवलं. आता हेसनी व्हायचं व्हायचं व्हायचंच खाया घालतो आणि शेळ्या सोडायच्या मार्गाला लागतो. मला आता रानात जायला पाहिजे, सुरेशला फोन केला पाहिजे की शेळ्या लवकर घेऊन या, म्हणजे आपण जरा इकडे तिकडे लांब वगैरे कुठे जाणार असला तर लवकर ॲडजस्टमेंट होते व्यवस्थित.